नमस्कार, मी रूपा नाबर. स्वागत आहे तुमचं chings desi chinese रसोईमध्ये. आज आपण करणार आहोत देसी चायनीज व्हेज मंच्युरियन. बघूया 3 स्टेप्समध्ये कसं करता येतं देसी चायनीज व्हेज मंच्युरियन. सो पहिलं आहे आपल्याकडे किसलेला कोबी. त्याच्यात थोडं पाणी असतं, त्यामुळे हे टिप आहे की पाणी एकदम त्याला दाबून त्याच्यातून काढून टाका. असा हा कोबी सुका घ्यायचा एका बोलमध्ये. आणि ह्याच्यात बेसन जाणार आहे. देसी म्हटल्यानंतर बेसन 1/4 कप त्याच्यात घालूया आपण. त्याच्यात आपण थोडं घालूया बारीक कापलेलं आलं, बारीक कापलेली मिरची 1 टीस्पून आणि चवीला मीठ. आता ही पहिली स्टेप आहे काय त्याचे मंच्युरियन बॉल्स करायचे. त्याच्यासाठी मी तेल ऑलरेडी गरम करत ठेवलेलं आहे. मिक्स करूया आणि आपलं मिश्रण कोबी आणि बेसनचं असं रेडी आहे. छोटे छोटे गोळे करूया आणि ते तेलात फ्राय करायला टाकूया. मंद आचेवर मंच्युरियन बॉल्स फ्राय करून घेतलेले आहेत आपण आणि ते एका पेपरवरती ड्रेन करूया. शेवटचे मंच्युरियन बॉल्स आपले तळून झालेले आहेत आणि एकदम क्रिस्प छोटे गोळे आपण रेडी केलेले आहेत. सेकंड स्टेपला एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल, बारीक नाही फार पण अशा चौकोनी कापलेल्या मिरच्या, गाजर आणि कांद्याचे तुकडे आहेत, ते आपण त्याच्यात टाकून त्यांना परतवायचं आहे. आता जसं हे परतलं जातं आहे त्याच्यात आपण आपले तळलेले बॉलसुद्धा घालूया मंचुरियनचे, म्हणजे त्यांना फ्लेवर येईल. त्यामुळे त्यांना एकमेकांमध्ये थोडंसं खेळू दे. एक बोल घ्यायचा आहे. आता तिसरी स्टेप करूया, जी मसाला तयार करण्याची स्टेप आहे. आपण त्याच्यासाठी वापरणार आहोत चिंग्स व्हेज मंच्युरियन मसाला. चिंग्सनी अगदी सोपं करून दिलेलं आहे आपल्याला चायनीज करण्याची रेसिपी. मसाला एका बोलमध्ये, आपण मसाला एका बोलमध्ये घेतला आहे आणि त्याच्यात 2 कप पाणी घालायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. सो एक विस्क घेऊन आणि आपला मसाला चिंग्स व्हेज मंच्युरियनसुद्धा रेडी झालेला आहे. पाण्यात मिक्स करून आपण हा त्याच्यात ओतूया. सॉसचं मिक्सचर घातल्यानंतर गॅस मीडियमवरती ठेवा आणि 2 ते 3 मिनटं त्याला शिजवू दे. देसी चायनीज व्हेज मंच्युरियन रेडी झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया. हे तुम्ही सर्व करू शकता देसी चायनीज शेजवान फ्राईड राईस बरोबर आणि ते खूप सुंदर लागतं. सहसा मुलं भाज्या खात नाहीत, पण वेज मंच्युरियन म्हटलं की नक्की खातील. तर जरूर तुमच्या किचनमध्ये करा. आवडलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब अँड लाईक.
I love desi Chinese.